आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आता खांद्याला खांदा लावून सत्ताधारी आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात लढा लढत असताना आता महाविकास आघाडीत मनसे सामील होईल अशी चर्चा सुरू आहे. मात्र ही चर्चा सुरू असतानाच काँग्रेस नेते भाई जगताप यांनी आम्ही ना उद्धव ठाकरेंसोबत जाणार ना राज ठाकरेंसोबत असं विधान करत आपला विरोध दर्शवला आहे. काँग्रेसनं हे त्यांचं वैयक्तिक मत असल्याचं स्पष्ट केलंय. यानंतर भाई जगताप यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत यावर स्पष्टीकरण दिलंय. मी तीन वर्ष मुंबईचा अध्यक्ष होतो तेव्हाही माझी हीच भूमिका होती. फक्त मीच नाही तर मुंबईतील सर्व नेत्यांची काँग्रेसनं स्वबळावर लढा अशी भूमिका आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. कार्यकर्ता आयुष्यभर पक्षाचा झेंडा घेऊन फिरत असतो. आपल्या वार्डात, पंचायत समिती गटात, नगरपालिकेत फिरत असतो. त्याला अपेक्षा असते की आपली नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांना संधी मिळावी. हा विचार त्यांचा योग्य आहे असं भाई जगताप यांनी म्हटलंय. गेल्या आठवड्यात मुंबई काँग्रेसची राजकीय व्यवहार समितीची बैठक झाली. या बैठकीत मुंबईचे जनरल सेक्रेटरी इन्चार्ज रमेश उपस्थित होते. त्यांनी विचारलं तेव्हा मी माझं मत सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढायला हव्यात. समितीनं पंधरा लोक असून बहुतेक लोकांनी हेच मत मांडलंय. मी पक्षाचा प्रमुख नसल्यानं माझं मत म्हटलं आहे, उगाच गुगल्या टाकू नये. मी मुंबईचा अध्यक्ष असतानाची आणि आत्ताची भूमिका यात कोणताही बदल झालेला नाही. निवडणुकीसाठी आम्ही कोणासोबत जावं किंवा नाही याबाबत हायकमांड निर्णय घेत असतात. आता वर्षा गायकवाड प्रमुख आहेत. पक्षाची भूमिका पक्षाच्या प्रमुखांना ठरवायची असते, पण आमची मतं विचारली जातात तेव्हा आम्ही फक्त आमची मतं मांडत असतो. पक्षाच्या प्रमुखांकडून आमच्या भूमिका, विचार विचारले जातात, ते शंभर टक्के स्वीकारावं असं नाही. काँग्रेस म्हणून एकटं लढून नंतर युती करू शकतो. महाविकास आघाडीचं सरकार असतानाही मी विरोधी पक्षात होतो. महानगरपालिकेत माझा विरोधी पक्ष होता. पाच वर्ष सातत्यानं रविराजा विरोधी पक्षनेते होते. पक्षाचे प्रमुख विचारतात तेव्हा आमची भूमिका आम्ही मांडतो. पक्षानं निर्णय घेतल्यानंतर आमच्या मताला महत्त्व राहत नाही. आम्ही अजिबात यांच्यासोबत लढणार नाही. राज ठाकरे सोडा, आम्ही उद्धव ठाकरेंसोबतही लढणार नाही. मी जेव्हा अध्यक्ष होतो तेव्हा छाती ठोकपणे हे सांगितलंय. ही कार्यकर्त्यांची लढाई असून त्याला लढू दे. आम्ही ना शिवसेनेसोबत गेलं पाहिजे, उद्धव ठाकरेंसोबत गेलं पाहिजे. राज ठाकरेंचा तर प्रश्नच येत नाही. मुंबईत काँग्रेस स्वतंत्र लढणार आणि लढलंच पाहिजे. आम्ही समितीसमोर हा मुद्दा मांडलाय असंही त्यांनी जाहीर केलंय.